सरकार तेवढा बोजा पेलू शकणार?
याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. थोडंसं सविस्तर तुम्हाला सांगते की माननीय अटलजी जेव्हा प्रधानमंत्री होते, माननीय अटल,
जरा एक मिनिट.
तुम्ही तयार असाल तेव्हा. माननीय अटलजी जेव्हा प्रधानमंत्री होते या देशाचे, त्यांनी एक फिस्कल डेफिसिट ऍक्ट आणला होता. तो ऍक्ट काय होता की सरकार बजेट म्हणजे काय, किती पैसे तुमच्याकडे आले आणि किती खर्च केले, त्याच्यामधली जी गॅप असते त्याला, म्हणजे मी अगदी सोप्या शब्दात सांगायचा प्रयत्न करते की फिस्कल डेफिसिट त्याला म्हणतात मोठा मोठा. तर मी अगदी सोप्या शब्दात देते, तुम्ही अगदीच त्याचा तसा अर्थ काढू नका. तर फिस्कल डेफिसिट एक सर्टन लिमिटपर्यंत ठेवलं, राज्यांचं 3%, 3%च फिस्कल डेफिसिट, म्हणजे तुम्ही किती कमवता आणि किती खर्च करता याच्यात 3च टक्क्याचा गॅप असला पाहिजे. आणि लोनला पण काही त्याला नियम कायदे असतात आणि तसंच ह्याला होतं, तसंच असतं केंद्र सरकारला. केंद्र सरकारचा त्या जो फिस्कल डेफिसिटचा कायदा अटलजींनी आणला होता ते 5% असलं पाहिजे केंद्र सरकारचं आणि कुठल्याही राज्याचं 3%च्या आत. आणि या फिस्कल डेफिसिटमधलं याला ज्याला MBM act म्हणतात तो अटलजींनी आणला होता आणि खूप चांगला होता. आम्ही 10 वर्ष UPAचं सरकार होतं तेव्हा त्या ॲक्ट जरी तो अटलजींचा असला तरी आम्ही त्याच्यात सातत्य ठेवून, चिदंबरम साहेब असतील किंवा प्रणब मुखर्जी साहेब असतील, त्यांनी त्याच्यात सातत्य ठेवलं, कारण का तो चांगला कायदा होता. आता मी कालच त्याच्याबद्दल बजेटवर मी जेव्हा बोलले तेव्हा हा प्रश्न मी विचारला, कारण का आंध्रचे जे खासदार आहेत आता त्यांनी असं सांगण्यात आलं की आमचा इतका दिवाळखोरी झाली आमच्या राज्याची की आम्हाला कळतच नाही की पैसे कुठून उभे करायचे, आमच्या सरकारचं डेव्हलपमेंट थांबेल. हाच प्रश्न मी महाराष्ट्र सरकारला विचारते, कारण आज जी बातमी आज आलेली आहे फायनान्स डिपार्टमेंटची, याच्यात क्लॅरिफिकेशन द्यावं की फिस्कल डेफिसिटचा मॅनेजमेंट जो कायदा या देशात आहे त्याचं उल्लंघन झालंय का नाही. महाराष्ट्रात तो 3% असतो, तर ते 3% मेंटेन झालंय का? कारण का या वर्षी निर्मलाजींनी सांगितलं का या देशाचं फिस्कल डेफिसिट 4.9 आहे. याचं कारण असं, या सरकारचं धोरण नाही आहे. यावेळेस RBIनी 2 लाख कोटी रुपये हे डिव्हिडंड म्हणून केंद्र सरकारला दिले, त्याच्यामुळे हे पॉलिसी डिसिजन नाही आहे. याचं संपूर्ण श्रेय हे शक्तिकांता दासजी जे RBIचे गव्हर्नर आहेत त्यांना जातं. हे सरकारचं काम नाही, हे RBIनी यशस्वी केलेलं काम. तर हा फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जे केंद्र सरकारने केलं हे RBIच्या जीवावर झालेलं. हे सरकारचं, मोदी सरकार आणि आता काय म्हणतात NDA सरकार, त्यांचं यश नाही ना त्यांच्या धोरणांचं यश. तोच प्रश्न मला आंध्रानी विचारला, तसा महाराष्ट्र सरकारला मी विचारू इच्छिते की तुम्ही ह्याचं काय केलं. ह्या जो ऍक्ट आहे फिस्कल डेफिसिट रेग्युलेशन आणि मॅनेजमेंट, म्हणजे जेवढा खर्च, जेवढे पैसे तुमच्याकडे येतात ते तुम्ही खर्च करता, त्याला लोनचा पण पैसे द्यायचे असतात, त्याला पण कॅप असते प्रत्येक राज्याला, तर तो 3 टक्क्याच्या आत आहे का नाही? आणि मला जे काय मी माननीय जयंत पाटलांचं भाषण हे जे ऐकलेलं आहे असेंब्लीमध्ये, याच्यात कुठलाही फिस्कल मॅनेजमेंट, FRBM act त्याला म्हणतात, FRBM ॲक्टचं पूर्ण उल्लंघन महाराष्ट्र सरकारने केलंय असं आत्ताच्या ह्याच्यावर न दिसतंय, एकूण आज जे वर्तमानपत्रात आलेलं आहे. तर महाराष्ट्र सरकारने क्लॅरिफिकेशन द्यावं या देशाला, राज्याला आणि नागरिकांना की FRBM ॲक्टमध्ये तुम्ही कुठे बसता. हा ॲक्ट अटलजींनी कशासाठी आणला होता की अशाच गोष्टी होऊ नये आणि कुठल्याही राज्याचं नुकसान होण्यासाठी खूप चांगल्या हेतूने अटलजींचा तो आणला होता. त्याच्यामुळे ह्या खूप गंभीर विषयाच्यावर तुम्ही प्रश्न विचारलाय आणि याचं उत्तर माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकार आपल्याला देईल आणि द्यावं.
काही राजकीय फायद्यासाठी हा सगळा निर्णय घेतला असं?
नाही, नाही, निर्णय घेतला नाही घेतला कशा, तुम्ही आम्हाला बजेट तर सांगा ना. कारण का या देशात हा देश संविधानाने आणि धोरणाने चालतं, कोणाच्या मर्जीने चालत नाही. हेच तर आम्ही म्हणतो, यांना संविधान का बदलायचंय? ते आम्हाला म्हणतात फेक नॅरेटिव्ह. हा फेक नॅरेटिव्ह नाही आहे. तुम्ही बघताय हळूहळू कशा गोष्टी बाहेर येत आहेत. हा देश संविधानाने चालतो, संविधानाच्या चौकटीतूनच FRBM act हा पार्लमेंटमध्ये पास गेला, अटलजींच्या नेतृत्वाखाली तो झाला, तो आम्ही UPAनी पाळला, कारण का तो देशाच्या आणि प्रत्येक राज्याच्या हितासाठी आहे. त्याच्यामुळे फायनान्स डिपार्टमेंट आणि महाराष्ट्र सरकार यांनी दोघांनी मिळून याचं स्पष्टीकरण द्यावं की नक्की काय पोझिशन आहे आणि फायनान्शियल पोझिशन महाराष्ट्र सरकारची काय. आणि इलेक्शनचा जुमला असला तरी एवढे पैसे आहेत का, का ते फक्त आत्ता इलेक्शनच्या आधी पैसे देणार आणि नंतर काय होणार? त्यामुळे ह्याचं पूर्ण फायनान्शियल मॅनेजमेंट हे पारदर्शकपणे महाराष्ट्र सरकारने या राज्याला दिलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.